ठीक आहे.
हा?
हां.
हा, बोला.
बोला.
आज आमचे
आज आपले सहकारी मित्र, सर्वांचे लाडके सुधीर आमरे, राहणारे प्युअर कोकणी, पण आपल्या डिव्हिजनचे सर्वांचे लाडके म्हणजे सुधीर आमरे, आरपीडी डिव्हिजनचे. आज आम्ही त्यांचा सत्कार समारोह, सत्कार म्हणजे विदाईचे, निवृत्ती निवृत्तीचा प्रोग्राम करतो.
निवृत्ती निवृत्ती
आज आमची सर्वांची श्री संजय सर, हे पण संजय sir, Amre sir, Gautam sir, Prashant Patil sir आणि मी स्वतः यादव, एस के यादव, एक- एकत्रित होण्याचे मूळ कारण एकच आहे, ते सर्वांचे लाडके आहे.
Gautam.
आणि ही छोटीशी भेट आमच्या सर्वांच्याकडून आणि आम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभो की आम्ही त्यांच्या प्रकारे जे काम केले त्यांनी बीआरसी साठी, ती सर्वांना आठवण राहणार आणि सर्वांना एकत्र करून त्यांनी सर्वांचे लाडके होणे हे वेगळी गोष्ट आहे. सर्व एक कोणाने कोणाची अं, मनात राहतात, पण ते सर्वांचे लाडके. Thank you sir.
Okay, धन्यवाद.